नमस्कार, एस एस खाऊवालेमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. होळी येत आहे आणि होळीचा सण म्हटला की आपण आवर्जून पुरणपोळी बनवतोच. म्हणूनच आज आपण कुठेही न फाटता टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर एका साईडला मी इकडे पाणी तापत ठेवलेलं होतं. पाण्याला उकळ आल्यानंतर संपूर्ण डाळ त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरमध्येही डाळ शिजवून घेऊ शकता. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी दहा मिनिटे पीठ व्यवस्थित मऊसर मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं तेल घालून पुन्हा पाच मिनिटे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं जास्ती वेळ मळणार तेवढंच मऊ होतं आणि पोळीही छान होते. पीठ मळून झाल्यानंतर व्यवस्थित झाकून अर्धा तास साईडला ठेवून द्यायचं आहे. अर्धा किंवा एक तास अगोदर पीठ मळून घेतलेलं असल्यामुळे त्यामध्ये छान ग्लुटन तयार होतं आणि पोळी लाटताना फाटत नाही. एका साईडला आपली डाळही शिजून झालेली आहे. छान मऊसर डाळ शिजलेली आहे. डाळ शिजल्यानंतर अशा प्रकारे चाळणीवर काढून त्यामधील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. या डाळीच्या पाण्यापासून छान आमटी तयार करता येते. सर्व पाणी काढून घेतल्यानंतर डाळ पुन्हा एकदा पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. पातेलं गॅसवर ठेवून त्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला गूळ टाकून घेणार आहोत. एक वाटी डाळ होती त्यामुळे एक वाटी गूळ पुरेसा होतो. तुम्हाला जर कमी गोड हवा असेल तर थोडं कमी गूळ टाकू शकता. मीडियम गॅसवर पूर्णपणे गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळवून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा जायफळही अशा प्रकारे किसून टाकणार आहोत. गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आता सर्व मिक्स करून गुळाचं पाणी आटेपर्यंत डाळ छान शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवून झाल्यानंतर थोडा वेळ थंड करून घ्यायची आहे. डाळ थंड झाल्यानंतर एक मोठं भांडं घेऊन त्यावर अशा प्रकारे चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि यावरच आपण डाळ वाटून घेणार आहोत. चाळणीवर थोडी थोडी डाळ घेऊन तांब्याच्या मागच्या बाजूने अशा प्रकारे प्रेस करत डाळ वाटून घ्यायची आहे. या पद्धतीने डाळ वाटण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच ते दहा मिनिटातच डाळ वाटून होते. डाळ वाटून झाल्यानंतर चाळणीला मागच्या बाजूने लागलेली डाळ चमच्याने काढून घ्यायची आहे. पाहू शकता, अगदी बारीक डाळ वाटून झालेली आहे. आता ही सर्व डाळ व्यवस्थित मिक्स करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे पुरण तयार झालेलं आहे. अर्ध्या तासानंतर पीठ पुन्हा एकदा पाच मिनिटे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाहू शकता पीठ छान नरम झालेलं आहे. आता याचा चपातीच्या आकाराचा गोळा घेऊन छान पारी तयार करून घ्यायची आहे. पारी करताना मध्ये थोडी जाड ठेवून कडेने पातळ करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पारी बनवून झाल्यानंतर त्यामध्ये जेवढा आपण पिठाचा गोळा घेतला होता त्याच प्रमाणात पुरणाचा गोळा घेऊन पिठामध्ये भरून घेणार आहोत. पुरण सर्व बाजूने दाबून पिठामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि पारी व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ घेऊन पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. लाटताना तांदळाचं पीठ घेतल्यामुळे पुरणपोळी पोलपाटाला चिटकत नाही. पाहू शकता पोळी जास्त फिरवायची गरज लागत नाही, अगदी सहज फिरते. अशा प्रकारे हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता पोळी अगदी पातळ लाटलेली आहे आणि कुठेही फुटलेली नाही. पोळी लाटून झाल्यानंतर मध्यम गॅसवरच पोळी भाजून घ्यायची आहे. पोळी भाजताना तवा जास्त गरम झालेला नसावा, त्यामुळे पोळी पटकन जळते. अशा प्रकारे एका साईडने पोळी भाजल्यानंतर पलटी करून दुसऱ्या साईडनेही भाजून घ्यायची आहे. पाहू शकता पोळी छान टम्म फुगलेली आहे. दोन्ही बाजूने छान साजूक तूप लावायचं आणि अशा प्रकारे कडा व्यवस्थित दाबून पोळी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पोळ्या केल्यामुळे सर्व पोळ्या छान फुगतात आणि कुठेही पोळी फुटत नाही. पाहू शकता एकही पोळी न फुटता अगदी मऊ लुसलुशीत पोळ्या तयार झालेल्या आहेत आणि सारणही अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे. तुम्हीही नक्की करून बघा आणि पोळ्या कशा झाल्या कमेंट करून सांगायला विसरू नका.